हाँ, चीख भी निकली होंगी उसकी सांसों से, हाँ आंसू भी आए होंगे उसकी आंखों से, हाँ कांपा होगा उसका शरीर जब हाथ लगाया होगा उस दरिंदे ने अपने हाथों से. अब और कब तक आणि केव्हापर्यंत? नमस्कार, मी श्यामल साबळे. देशभरात आपण बेटी बचाव आणि बेटी पढावचे नारे सातत्यानं देतो, स्त्रियांना प्रथम स्थान देतो, मान सन्मान देतो. मात्र देशभरात वारंवार महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढताना दिसतात. नुकतीच कोलकाताच्या मोमिताच्या अमानुष बलात्काराची घटना ताजी असतानाच आणखी एक अंगावर काटा येणारी घटना घडली आहे. बदलापूर पूर्वेतील एका नामांकित शाळेतील साडेतीन वर्षाच्या दोन मुलींवर शाळेच्या स्वच्छतागृहात अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. आरोपींचा हिंस्रपणा इतका भयानक होता की पीडित चिमुरडीच्या आतड्यांपर्यंत दुखापत झाली. पीडित मुलीने आपल्या आईला सांगितलं की आई, मला लघवीच्या जागी मुंग्या चावतायत. आईने मुलीला दवाखान्यात नेल्यावर कळालं की शाळेतल्या अक्षय शिंदे नावाच्या नराधमाने चिमुरडीच्या अजाणतेपणाला त्याच्या वासनेचं बळी बनवलं. या गोष्टीची माहिती कळताच पीडित मुलीच्या घरच्यांनी पोलीस स्टेशन गाठलं. मात्र गुन्हा नोंदविण्यासाठी बारा तास मुलींच्या कुटुंबियांना वाट पाहावी लागली. तर दुसरीकडे लघुशंकेसाठी मुलींना एकटं कसं सोडलं, सेविकासोबत का गेल्या नाहीत, असा संतप्त सवाल पालकांकडून केला जातोय. तर बदलापूरच्या या शाळेचे नाव आदर्श विद्यालय असून शाळेचे ट्रस्टी अर्थातच भाजपचे पदाधिकारी नेते आहेत. तसेच आरोपी हा हिस्ट्री शीटर असल्याचा आरोप जयेश वाणी यांनी आपल्या पोस्टमधून केलाय. या संपूर्ण प्रकारावर विविध ठिकाणांहून संतप्त प्रतिक्रिया येतात. त्यासोबतच या घटनेमुळे बदलापुरात एकच संतापाचं वातावरण पाहायला मिळतंय. नागरिक थेट रेल्वे रुळावर उतरले असून यामुळे कर्जत कल्याण दरम्यानची सेवा ठप्प झाली आहे. या घटनेसंदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की दोषींवर कठोर कारवाई करू. तर शिक्षण मंत्री केसरकर यांनी म्हटलंय की सीसीटीव्ही असते तर असा प्रकार घडलाच नसता. त्यासोबतच सावित्री समिती देखील स्थापन करणार असल्याचं जी आर काढला जाईल असं त्यांनी सांगितलंय. मात्र केवळ सीसीटीव्ही लावल्याने किंवा समिती स्थापन केल्याने या माणूसपणाची लाज वाटणाऱ्या निर्घृण, पाशवी आणि अमानवी घटना थांबणार आहे का, असा सवाल सर्वसामान्यांमधून उपस्थित केला जातोय. बाकी या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.